G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Karjat तालुक्यातील मुळेवाडी या गावामध्ये आहोत. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आता मतदानासाठी अवघे काही दिवस राहिलेले आहेत. आपण या ठिकाणी मुळेवाडी गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी अ, काय जनतेचा आवाज आहेत, स्थानिक काय प्रश्न आहेत आणि विशेष म्हणजे मुळेवाडी आपण ज्या ठिकाणी उभो आहोत, माझ्या पाठीमागं ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि समोर असं मोठं वडाचं झाड आहे. ह्या मुळेवाडीतलं सर्वात पुरातन असं वडाचं झा झाड आहे, जी प्रेमाची आणि मायेची सावली या गावकऱ्यांना देतं. या ठिकाणी रोज मोठ्या संख्येने लोक असतात. आपण जर आता या ठिकाणी पाहिले की आता आपल्याला जवळपास अकरा साडे अकरा झालेले आहेत आणि लोकांची संख्या कमी, तरी बी या ठिकाणी पारावर काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अं, ही दादा बसली तिथं विचारूया आपण काय अडचण आहे, शेतकरी काय म्हणतायत, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया. अं, राम राम दादा.
राम राम.
बरं, आता अं, मला एक सांगा की आज आता अं, शेतकऱ्याची परिस्थिती खरी कशी आहे?
खरी शेतकऱ्याची पार बेकारी झाली आणि अजून खरी कसली पाहिजे?
म्हणजे काय नेमकी बेकारी?
काय दुधाला बाजार नाहीत, काय आता हे कांद्याला आत्ता विलक्षण म्हणून दिले, ह्याच्या पाठीमागं काय वाटोळच होतं की.
बर, दुधाला साधारण किती बाजार पाहिजे काय?
बा त्या चाळीस रुपये कमसे कम पाहिजेत.
त्या
खुराकाचे बाजार कुठं, कशाचे काय?
हां, अनुदान वगैरे पण मिळतंय ना का नाही?
हा पेंड अनुदान कुठे कुठं आ, कुठे दिले?
पाच रुपये काहीतरी दिलंय ना?
दोन मस्टर दिले, पुन्हा कुठं काय?
परत काहीच नाही आलं.
काहीच नाही.
होय, काय नाही मिळालं दुधाला.
काय नाही, काय नाही दिलं.
हा
बरं
माझं दूध आहे की पन्नास लिटर माझं मा
दोन मस्टर दिले, आता दहावा महिना चाललाय.
बरं, काय परिस्थिती आहे आता?
फक्त फक्त दोन दोनच आणून दिले आम्हाला
दोन दोन वीस दिवसाचं दिलं.
बरं बरं, मग हाय आता किती भाव पडतोय?
वीस दिवस.
हा आता अठ्ठावीस रुपये ते आणि आठ पाच कुणाचं होतंय?
आता किती पंच
हम्म, हम्म.
आठ पाच होतच नाही. या कंपन्या लागूनच देत नाहीत आठ पाच वरच्या.
नाही ना, नाही ना, त्यामुळे सगळा झोल आहे, शेतकऱ्याला काय फायदा नाही.
हाय हा झोल आहे सगळा. काय
मग कसं
काय नाही, काय नाही.
नाही काय
जनावर सांभाळताय आता?
हा बघा ना मग कसं आता बळच दोन टक्क्याने पैसे काढायचे, जनावर सांभाळायची,
बळच बळच सांभाळायचं होतं कसं. हा
अरे बापरे, व्याजाने काढावं लागतं.
मग त्याला काय इलाज आहे?
पहा, शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की व्याजाने पैसे काढून या ठिकाणी जनावर सांभाळावं लागतायत, ऊस
ऊस आणायचा, ऊस चार हजार
हा
आणावं लागतोय.
रुपये टन ऊस आहे मिरजगावला.
आता पुन्हा पाणी बी पाणी टंचाई जाणवून आता
आता इथून पाठीमाग इथून पाठीमाग
नाही पाणी अजून आहे पण
आहे ना.
बबनराव पाचपुतेने ना दिलं आणि आता राम शिंदेने म्हणले पाणी आणतो पाणी आणतो, मग तुमचा पाण्याचा प्रश्न सुटन.
हम्म. बर.
नळ्या आणून ठेवल्या तिकडं, पण त्याची बिलं घेतली काढून, काय नाही, पाणी नाही आणि कोणचंच नाही.
हम्म. होय,
नाही ना, कुठे आहे पाणी?
नळ्या नाही ना.
पण ते तर म्हणतात रोहित पवारांनी तू काय चारी अडवली.
तू काही चारी कुणी अडीली?
रोहित पवारांनी असा आरोप करतात ना.
नाही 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 मकर आरोपण.
होय.
नाही नाही,
आता आमदार आहे ते आमदार असून बी म्हणले आम्ही आता आमदार झाले हो करू. मग आहेत की आता आमदार राम शिंदे, करावं ना त्यांनी.
नाही झालं, पाणी नाही आलं.
मग कुठेही पाणी नुसत्या नळ्या आणून मांडल्यात, पाणी नाही, काय नाही, काय नाही.
आता काय परिस्थिती आहे गावामध्ये?
गावात काय पाणी आता रोहित पवारांमध्ये टँकरनी वाटलं म्हणून जमलं नाही तर काय याचं पाणी नव्हतं. आणि शासनाचं दोन टँकर पुरत होतं काय गावात? नव्हतं पुरत.
होय, पाण्याचं काय केलं दुष्काळात?
पाण्याची काय मग टँकरने रोहित पवारांनी दिलं पाणी ना आम्हाला.
भाजपचे पण होते ना टँकर, का नाही?
बाज
नाही नाही, आमच्या गावात नव्हता,
हा
हां,
आमच्या गावात नव्हता,
होता की राव.
हो तसं होतं दोन
आमच्या गावात
हा
कधी
कुठं कुठं
मला माहिती आहे ना.
मध्ये तरी. हा, कधी मध्ये येत होतं, दोन येत होतं.
का बाबा यायचं.
अक्का तर येत असन ते त्यांच्याच कार्यकर्त्याला देत असन.
हां.
बरं बरं
तसं हे रोहित पवार तसं नव्हतं, ते भाजपचं असो किंवा ब- ब- काँग्रेसचा असो, कुठला असो, सगळ्यांना पाणी देतो.
बरं, सगळ्यांना पाणी परत काही भाऊ तिकडे बसलेत, आपण त्यांना विचारूया. पवार आहेत, राम शिंदेत, काय कोणाचं वातावरण चांगलं आहे?
राम रोहित पवारांचं.
कशामुळं काय?
त्यांनी कामं केलेत.
बरं, काय कामं केलेत?
पाण्याचा टँकर घरोघरी येत होता त्यांचा, हेच महत्त्वाचं काम आहे.
सगळ्यात महत्त्वाचं पाणी.
हो,
तुम्हाला महिलांना सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत पाणीच लय महत्त्वाचं आहे.
पाणीच लागतं. हो,
गडी माणसं काय उठले की निघून जातात, पण तुमचा दिवस पाण्याशिवाय सुरू होत नाही.
मग काय, पाण्याशिवाय.
आता तुम्हाला पाण्याचं सगळ्यात महत्त्व महत्त्व आहे. कुणी पाणी पुरवण्याचं काम केलं? कसं कसं येतं पाणी तुम्हाला?
रोहित दादा टँकरने.
गावात पाणी योजना वगैरे नाही आहे का?
नाही,
नाही का? बरं बरं. आणि अं, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे दिले सरकारने, पुन्हा तुम्हाला मिळाले नाही का?
अजून आलेच नाहीत. नाही अजून.
बरं बरं, तुम्हाला वंचित ठेव.
लाडक्या बहिणीचे पैसे दिले ना, बाजार कुठं नेऊन बसले तेलाचे, किराणा, प्रत्येक किराणा जी एस टी लावली कशा कशाला.
बरं हं.
शेतकऱ्याचंच घेते तर महिन्याला शेतकऱ्याचं दहा हजार वसूल करते तर दीड हजार खात्यावर टाकते.
बरं बरं बरं, म्हणजे महागाई खूप वाढली.
मग गोरगरिबांनी, हा गोरगरिबांनी कसं खायचं, कसे लेकरं बाळं जागवायचे?
मग महिलेला जास्त जाणवतो रोज. हां, कारण हां हां,
दीड हजारात जगत आहेत का महिनाभर?
बरोबर आहे, बरोबर आहे. महिलांना जास्त अं, रोज तुम्हाला खरेदी आहे किंवा खरा प्रपंच पुरुषांपेक्षा महिलाच जास्त करतात.
महिलांनाच. हा,
मग तुमचं काय अं, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बुवा अं, रोहित पवार चांगलं राहतील काय का राम शिंदे?
हो, रोहित पवार.
रोहित पवार. हो. अं, काही या ठिकाणी मंडळी ग्रामपंचायतच्या कार्यालयाबाहेर आपण त्यांनाही बोलूया. अं, बरं, आता काय परिस्थिती आहे सध्या? निवडणूक लागली आहे, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोणाचं वातावरण आहे चांगलं?
रोहित पवाराचं.
कशामुळं बाबा?
अहो, त्यांना मला जे हे आता मतदान करायचा हक्क त्यांच्या औषधा उपचाराने मला हे जीवन मिळालं आहे.
हं. कसं ते?
त्यांच्या गोळ्या औषधं आणि त्यांनी मला दवाखान्यात थोडंसं अर्थसहाय्य केलं.
बर बर बर.
आणि दुसरी गोष्ट मग आजारी म्हणजे प बायपास के के केलेलं आहे माझं त्यांनी.
तुम्ही आजारी होतात का? बर बर बर. कुठल्या हॉस्पिटलला?
म्हणजे साई माऊली नगर.
बरं बरं. त्यांची मदत झाली का?
त्यांनी मदत केली, प्रात्यक्षिक फोनवर मदत केली.
गोरगरिबांना मदत करते.
गोरगरीब नाही, माझा पाहुणा नाही, काय नाही, मला त्यांनी घेण्या देण्याची मदत केली ना.
हा ना.
हां, दहा वर्षे बिचारा पाणी पुरवतोय.
बर.
आमचा जाणारा पाव पान रस्तं ते रस्तं तयार करून दिले.
हं, हं. पण लोक तर म्हणले पान रस्ते वाहून गेले.
कोणचा पान रस्ता वाहून एकही गेलेला नाही.
नाही ना?
हां,
बरोबर. पण राम शिंदे साहेबांनी बी कामं केली नाही?
काय केलंय? काय नाही. खि गाडीतून असा हात फिरतोय, काचातून हात दाखवतोय.
बरं बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे लालबहादूर शास्त्रीसारखी.
बर
हां, असंही करतोय. दर महिन्याला इथं आरोग्याची सेवा आहे. हा बाजारात मार्केटला गेला की चम हा चष्मा एक हजार रुपये सांगतेत आणि त्यांनी हे डोळे तपासून हा चष्मा मला मोफत दिला.
बर
दिवे पाटील पुणे पुण्याचे डॉक्टर आणली होती.
बर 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 तुम्हाला चष्मा बी दिलाय?
आणि असं क- चष्मा बी दिला.
बघा आता ह्या बाबांचं बायपासची मदत झाली आणि चष्मा बी दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमचं आता काय?
हां, आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट की इथं असणारे अपंग आणि आमच्या गावातून तीस ते पस्तीस मुली इथं दोन किलोमीटरवर शाळेत जातात.
हा हम्म. बर
त्यांना सायकल, एक सायकल घ्यायला चार हजार रुपये लागतात, ते सायकली मदत केली. तर क- सर्वांना, गरीब असो श्रीमंत असो, सर्वांना वह्या पुस्तकाचं सहाय्य केलं.
बर बर बाबा तुमचा अभ्यास चांगला झालाय, बसल्या बसल्या पारावर बसून हीच गप्पा मारताय काय?
आणि लहान मुलांना असणारी हां बसल्या बसल्या पारा बसायचं काय आलं, मी शेतकरी आता चाललो गाया सोडून.
बर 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 दादांना विचारू काय आता रोहित पवार आहेत राम शिंदे आहेत?
दादाच निवडून येतील.
कशामुळं?
दादांचं कार्य चांगलं आहे, कामं चांगली आहेत. दादा
तुकाई चारी दिली ना शिंदे साहेबांनी,
काय नुसतं ते जाहिरात आहे.
नळ्या मांडल्या तर तेवढी माझी पाईपलाईन आहे.
काय बोलताय?
आणायला काय होत.
हा पाईपलाईन आहे. त्या चारीतून दोन एकर भरणं नाही व्हायचं आणि तलावाला लागतं एवढं पूर येऊन बारा फुटाची हाईट आहे तलावाची आणि त्या नळ्यातून पाणी तलाव भरणार आहे?
नाही ना?
अजिबात नाही भरणार.
होय, काय वाटत?
दादांचं सर्व कामं चांगलेच आहेत आणि दादांनी, दादा म्हणजे तालुक्यासाठी देव माणूस लाभलेला आहे आणि कसलंही काम दादा अं, मागाय गेलं तर नाही म्हणत नाहीत. त्याच्यामुळं दादा शंभर टक्के दादाच येणार.
बरं, तुम्हाला काय वाटत?
आम्हाला वाटतं कर्जत जामखेड तालुक्यासाठी आम सन्माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब हेच अ, पुन्हा एकदा निवड नाही, कार्यकर्ते नाही, मी एक सर्वसामान्य मतदार आहे.
तुम्ही कार्यकर्ते नाही त्यामुळे तुम्ही <laughs> बर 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 बर
मी काय राजकीय व्यक्ती नाही, मी साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही आहे. पण एक सर्वसामान्य एक तरस्त व्यक्ती म्हणून जर आजच्या सामाजिक परिस्थितीकडे पाहिलं तर कर्जत जामखेड तालुक्याची गरज ही रोहितदादा पवार साहेब पुन्हा आमदार होण्याची आहे.
हम्म हम्म
त्याचे कारण असे आहेत की एकोणीसशे साठला जे महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हापासून आपले ते लोक आमदार आहेत.
हम्म हम्म.
पण एकोणीसशे साठपासून आजपर्यंत म्हणजे गेल्या चौसष्ट वर्षाच्या कालावधीमध्ये जे कामं झाली नाहीत ती कामं आम्हाला आत्ता ह्या टर्ममध्ये दिसून येतात. आणि विशेषतः आपलं इलेक्शन झालं की लगेच लॉकडाऊन पडलं, करोना दोन वर्ष गेले आणि नंतर परत सरकार बदललं, म्हणजे सहा महिन्यातच दादांनी तेवढे कामं केलेत. म्हणजे कोणतं क्षेत्र असं नाही की त्या क्षेत्रात दादांचं काम नाही. परत त्यांचं व्हिजनच वेगळं आहे.
आता भूमिपुत्र
अं, भूमिपुत्राचा मुद्दा तुम्ही आता मला विचारला म्हणून सांगायचा विषय आला, पण भूमिपुत्राच्या मुद्द्यात काय दम राहिलेला नाही.
होय,
त्याचं कारण असं आहे
काय नाही ना दम.
का बरं?
की
अहो लय भूमिपुत्र एकत्र झाले, लय मोठमोठी लय मोठमोठी नेते आहेत.
त्याचं कारण असं आहे साहेब, आता सध्या भारतीय वंशाचे जे लोक आहेत म्हणजे ज्यांचा सूर्य हा जगात मावळत नव्हता अशा देशामध्ये भारतीय वंशाचे मंत्री इथं भूमिपुत्र काय नाही, इथं विकासपुत्राची गरज आहे.
नाही असं नका.
कर्जत जामखेडमध्ये विकासपुत्राची गरज आहे. लोकांचा विकास होणं गरजेचं आहे. एक काय म्हणतो आपण त्याला, सामाजिक परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल किंवा मागासलेपणा जी होता कर्जत जामखेडमध्ये तो दूर करण्यासाठी भूमिपुत्र भूमिपुत्र काही लावून धरणं लोकांनी योग्य नाही. दादांच्या कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एम I D सीचं स्वप्न कधी कोणाला पडलंच नव्हतं. आणि जर एम I D C करायची होती तर पाठीमागच व्हायला पाहिजे होती किंवा मुद्दा यायला पाहिजे होता. दादांनी मंजुरी दिल्यानंतर प्रश्न तो एम I D सीचा मुद्दा मन ह्याला आला, ऐरणीवर आला.
तुमच्या जवळ होती ना आता, तुमच्या जवळ आहे राव एम I D C Ram Shinde साहेबाची,
हा साहेब, आता आमच्या जवळच्या एम I D C विषय जर बोलायचं झालं ना, दादांचा त्या एम I D सीला विरोध नाही. ह्यांनी गावोगाव एम I D C करू द्या, पण जिथं दादांनी मंजूर केली ती
जंगल एरिया असल्यावर एम I D C होऊ शकते का?
ती वगळून आहे ना, नाही का?
नाही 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 हो नाही नाही.
इको सेन्सिटिव्ह झोन आला की साहेब, त्या तुम्हाला सगळं माहिती आहे ना, वन्यजीव माळढोक अमकं तमकं तालुक्यात सगळं क्षेत्र आहे, प्रत्येक गावात गट आहे शासकीय.
तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती.
हां,
बरं, काय वाटतंय आता? पुढारी सगळे, माझा असा प्रश्न आहे की पुढारी सग नाही नाही ऐका ऐका, पुढारी सगळे राम शिंदे साहेबाकडून गेले, तालुक्यातली जी काही मातबर मंडळीत दहा दहा वीस वीस हजार मतं त्यांच्या मागे आहेत, आणि मग तुम्ही कसं काय म्हणता रोहित दादा निवडून येते?
अं, पुढारी नाही कोण नाही, मतदार आहेत आम्ही. ऐका ना, हा सांगतो ना तुम्हाला कमून येईन निवडून. माझं पंचावन्न वय आहे.
बर,
मी शरद पवाराची साथ अजून जसा पक्ष काढा तसा राष्ट्रवादी सोडली नाही.
क्या बात आहे, कट्टर कार्यकर्ते.
हा, ह्या गावात मी चार बाऱ्या निवडून आलो आहे.
बर.
ज्या टायमाला उपसरपंच होतो त्या टायमाला या ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ह्यो विलास संपत मुळे कर्जतला ऑफिसला होते रोहिदाच्या, ह्यो ठराव घेऊन मी तिथं गेलो.
हम्म हम्म
मला ह्या गेल्या गेल्या विलासकडे म्हणलं ठराव दिला आहे आपल्याला देवीला सभामंडप पाहिजे तुळजापूरच्या. ह्या माणसाने सभामंडप त्यांच्या त्या ऑफिसला ती कागदपत्र दिली, ठराव दिलेला. त्यांनी पाच लाख रुपयाचा सभामंडप ह्या तुळजापूरच्या देवीला
दहाचा आहे तो, दहा लाखाचा आहे देऊ,
हम्म
पाच लाखाचा रस्ता दिला आहे, रस्ता दिला आहे पुन्हा.
पाचचा दुसरा आहे, पाचचा रस्ता आहे. हा.
हम्म हम्म हम्म
मग अशा माणसं जर कामं करतात, उन्हाळ्यात पाणी पाजतात, काय काय हरिजन लोकांना इथं पाणी न पाणी प्यायला नव्हतं, त्यांनी टँकरने आणून त्यांची टिपाड भरले, पाणी पाजलं. दुसरी गोष्ट, ज्या टायमाला कोरोनाचा काळ होता, माझं पूर्ण घर कोरोनात गाठलं होतं.
बर बर.
मी कापशेच्या दवाखान्यात ॲडमिट होतो नऊ दिवस, नऊ दिवस कापशे हॉस्पिटलला मी नऊ दिवस होतो. पोरगा श्रीगोंद्याला होता, मंडळी कापशाची येत होतो, सून कापशाची येत होती. त्या टायमाला ते एम डी सी इंजेक्शन अजिबात मिळत नव्हतं. माझ्या भावाचा पोरगा आहे जालिंदर मुळे, तो आहे पुण्याला हडपसरला, तो इथं बोलून घेतला. ते एम डी शेअर तिकून आणलं, एक एम डी शेअर पुण्याहून पंचवीस हजारला आणलं, त्या काळात मिळत नव्हतं. तर ते पोरगा आमचा भावाचा पोरगा जालिंदर मुळे रोहित दादा जामखेडला आलेलं कळालं, ते इथून गाडी घेऊन तिथं गेला मागं. रोहित दादा सांगितलं मुळेवाडीचा अरुण मुळे आपला कार्यकर्ता लई जी आर ए टिकन म्हणून शक्यता नाही. त्या रोहित दादा काही विचारलं नाही, तो अरुण मुळे कोणाचा आहे आणि माझ्या पक्षाचा आहे काय अशी बात विचारलं बिचाऱ्यांनी. मागं हात घातला डिकीतून दोन एम डी सीच्या बाटल्या दिल्या आणि ते माझा भावाचा पोरगा, त्यामुळं ते भावाचा पोरगा कर्जतला आला कापशाच्या इथं.
त्याच्यामुळे तुम्हाला जीवदान मिळालं.
म्हणला दादा उठा, मला मास्क लावलं होतं. म्हणला म्हणलं कार चालू, मला रोहित दादाने दोन बाटल्या दिल्यात. मी असं हात जोडलं परमेश्वराला, म्हणलं बिचारा मी जिथं आहे तोवर आपल्या कर्जत जामखेडचा आमदार व्हावा.
आपल्याला एवढं त्याचा उपकार आहेत. हा, एवढा कोरोना काळात आपल्याला वाचवलं बिचारे.
कोरोना काळात काम अर्थाने.
हा,
बरोबर. काय वाटतंय दादा रोहित कशामुळे काय तुम्हाला काय अनुभव आहे?
दादा दादा निवडून येणार. चा काम काम चांगलं आहे त्यांचं. हे काय यांनी सांगितलं तेच आहे.
हा का? कोरोना काळात तुम्हाला पण चांगली मदत झाली.
लई मदत.
आता हे युवक कार्यकर्ते, काय परिस्थिती आहे?
रोहित दादा.
अरे एम I D सीला काय होणार आहे कर्जत जवळ, इथं तुम्हाला जवळ उशाला
नाही, जवळ नाही, तिथं होऊ शकत नाही एम I D C.
नाही का?
ते दादाच करू शकतात, रोहित दादा.
नाही का?
हो, रोहित दादा एम I D C करू शकते.
काय वाटते तुम्हाला, काय परिस्थिती काय?
काय वाटतंय आता परिस्थिती?
रोहित पवार, राम शिंदे काय?
आता काय झालंय, माझी दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन केले त्या माणसाने, रोहित दादाने.
बर.
इथं महिन्याला गाडी येते, गोळ्याचं ते काय चालू आहे.
पक्की लावा.
आणि सांगितलं बाबा मी तू बंदी होईन, ऑपरेशन करून घ्या, त्याची मदत केली.
दाबून बघा परत.
आणि पाणी आम्ही असं पितो पाच वर्ष झालं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाणी नाही पित, अमृत पितो आम्ही.
क्या बात.
आणि जनावरं पितात आणि तेवढ्याला जर जनावर सांडायला उंडायला बी पाणी.
माणसाला आणि जनावराला
आणि अजून तीन हा तीन महिन्यांनी अजून आम्हाला पुन्हा पाणी लागेल. हे कंटिन्यू देतात बाबा. मी त्याचा कार्यकर्ता आहे म्हणून नाही, ह्यो नाही, कुणी पाणी भरा आणि नसलं कुणीतरी डबं भरून टिपाड भरून देते.
कोण देते पाणी?
दा रोहित दादा टँकर. ते बी तिथं येतं नाही, ती भरून देतात, पण नसलं कुणीतरी भरून ठेवतात. मग याच्यापेक्षा अजून काय पाहिजे?
काय वाटतं, पाणी मिळते गावाला?
मिळतंय ना.
बर, आहे का तसं?
हा.
खरं आहे ते सांगा, खोटं सांगू नका काय होय.
तुमच्या गावाला पाणी टंचाई
तीन वर्ष पाणी वाटलं, दोन चार वर्ष पाणी वाटलं निवडून यायच्या आधी, दरवर्षी वाटतं.
हा ना? बर, पण ते मतासाठी वाटतात, मत मिळावं
मग मत पाच वर्ष मत असेल का काहींची कवर मत
नाही ना. हा, त्याच्या आधी त्याच्या आधी प- प- कामाच्या आधी पैसे देतात कोणी?
नाही.
नाही जेवरे पाटील तसं नाही, कामासाठी म्हणून जर मला आम्हाला तीन अजून तीन महिनेच पाणी लागेल आपल्याला.
हा ना?
काय पिता कोण देत नाही, पण पियाला देत नव्हते आपल्याला एकमेकाला.
आमचं जाऊ द्या, पण अं, रोहित पवार जनावरांचं किती पुण्य आहे.
हा हा, माणूस जगवला जनावर.
हा, मान माणसाला बोला येतंय, त्याला जेवू दाणे.
लसीकरण केलंय त्यांनी, कितीतरी लसीकरण ती केलेलं आहे
शंभर टक्के
हा, त्या ह्याच्या काळात जनावर लंपीला
महिन्याला दवाखाना आहे, महिन्याला दवाखाना आहे.
लंपीच्या काळात त्यांनी
लंपीच्या टायमाला
तुम्हाला चालतं येऊन,
राम शिंदे मागच्या पंचवार्षिकला उभं होते तेव्हा एकदा आलते चक्रीला, त्याच्या अद्याप काय अजून आले नाहीत.
स्वतः येऊन लसीकरण केलेले,
तुम्हाला लंपी रोगात मदत झाली.
लय मदत केलेली, लसीकरण दिलेलं आहे आम्हाला, लसीकरण केलेलं आहे. आमची पन्नास पन्नास लाख लाख रुपयाची एक एक गाय होती, एक एक गाय मिली असती तर त्या शेतकऱ्याचा कितीतरी नुकसान होत होती
ती
एक शेतकरी असताना वीस
ते.
मदत महत्वाची आहे.
गाई नाही असं
हा, ते अशा पद्धतीने त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे आम्हाला.
डॉक्टर वगैरे आलते तेव्हा कापसाहेब.
हो हो.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही सांगा.
आम्हाला काय सांगू, आमची परिस्थिती अशी आहे की माझं ऑपरेशन झालं पायाचं.
बर
माझ्यासाठी नाही पण असं गावासाठी गाडी इथं ऑफिसमध्ये येत होती. मी ऑफिसात दिवसभर असतो.
बर
त्यांनी मला गोळ्या इथं आणून पोहोच केल्या. एक दुसरा मुद्दा असा की दारात आणून पाणी दिलं.
बर बर.
बसेच बेसेच
नाही त्याच्यावर काय आम्हाला मग एवढंच आम्हाला जी पाहिजे ती आरोग्य माझ्या मी ऑफिसात दिवसभर असतो.
हा, आपल्याला घरपोच सगळी आरोग्याची सेवा आहे, पाणी.
मला गाडी इथं माझ्यासाठी नाही, गावासाठी गाडी येत होती.
म्हणजे लोक त्या मदती लोक त्या मदतीची जाणीव ठेवतील म्हणून.
हा, ठेवलाच पाहिजे त्यांनी.
आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे दोघांची ओळख नाही बरं का माझी.
आणि पाणी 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 दारात आणून दिलेली ही क्लिअर कट.
बरं का जेवरे पाटील जेवरे पाटील सांगायचे एक तात्पर्य, रोहित दादा मला ओळखणार नाही मी कोण आहे म्हणून, आणि राम शिंदे मला ओळखणार नाही.
सत्तर ते ऐंशी टक्के मतदान आहे.
दोघाचा माझा परिचय नाही.
खास तरुण पो तरुण पोर आले, जरा तरुण पोरांशी बोलूया.
आहे ती परिस्थिती आहे ती अजिबात.
चला, युवक आलेत आमचे, युवक, यंग यंग ब्रिगेड. चला, प्रताप सिंह बबनराव. हा, कर्जत तालुक्यातील मुळेवाडी येथे आपण या ठिकाणी वृद्ध जाणकार मंडळीशी संवाद साधलाय. काय वातावरण आहे, काय चित्र दिसतंय, राम शिंदे की रोहित पवार, मुळेवाडीतील ग्रामस्थांचा काय कल आहे हा आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हे ग्रामस्थ आहेत, जुनी जाणती मंडळीत, कुठल्या पक्षाचे आहेत आपल्याला माहीत नाही, पण आपण त्यांच्याशी या निमित्ताने या ठिकाणी संवाद साधला आहे आणि अ, आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.